चंद्रपूर जिल्ह्यातील अनिर्बंध मद्य परवाने वाटपाची S I T चौकशी होणार आहे. सात आणि आठ एप्रिल रोजी एसीबीचे अप्पर पोलीस आयुक्त संदीप दिवाण यांच्यासह पथक चंद्रपुरात यासंबंधी तक्रारी ऐकून घेणार आहे. मद्य परवानाधारक आणि उत्पादन शुल्क विभाग वर्तुळात यामुळे खळबळ उडाली आहे. सामाजिक कार्यकर्ते पप्पू देशमुख यांनी दोन हजार बावीसमध्ये या संदर्भात आंदोलन करत गट्टाभर तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या होत्या. सोबतच या वाटपात झालेली अनियमितता आणि आर्थिक गैरव्यवहार याचे पुरावे दिले होते. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी उठविल्यानंतर जिल्ह्यात नूतनीकरण करून कार्यान्वित करण्यात आलेल्या अबकारी अनुज्ञप्ती, नव्याने मंजूर करण्यात आलेल्या अबकारी अनुज्ञप्ती, नव्याने मंजूर करण्यात आलेल्या, इतर जिल्ह्यातून स्थलांतरित होऊन आलेल्या अनुज्ञप्ती या आक्षेपाबाबत आणखी काही तक्रारी असतील किंवा यातील आक्षेपांच्या अनुषंगाने काही माहिती असेल, अशा व्यक्ती तक्रारदार हे त्यांच्याकडील कागदपत्रांसह S I T पथकास सात व आठ एप्रिल रोजी चंद्रपूर विश्रामगृह येथे भेटू शकणार आहेत.